उमरखेड नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी तेजश्री संतोष जैन यांची निवड झाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून भव्य जल्लोषात विजय मिरवणूक काढण्यात आली. उमरखेड नगर परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी पार पडली. त्यामध्ये नगराध्यक्षपदावर जनशक्ती पॅनलच्या तेजश्री संतोष जैन यांचा दणदणीत विजय झाला. वार्ड क्रमांक 1 मध्ये भाजपचे सुरेंद्र कोडगिरवार, जनशक्ती पॅनलचे संदीप ठाकरे यांना समान मते पडली. त्यामुळे ईश्वर चिठ्ठीवर सुरेंद्र कोडगीवार निवडून आलेत.
शक्तीच्या विरोधात निवडून आलेली आहे. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार आता निवडून आलेले आहेत आणि बहुमतात आमचं सरकार बसलेलं आहे. आज उमरखेडच्या जनतेने दिलेला विकासासाठी हा कौल आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या जनतेचे सर्व कामं सुलभ आणि सुलभ होतील, एवढं मी तुम्हाला खात्री टाकतो आणि जनतेचे मी आभार मानतो.
त्याचप्रमाणे ज्या ज्या महामानवांनी या देशाच्या उत्कर्षासाठी काम केलं, त्यात महात्मा फुलेजी असतील, अनेक असे महापुरुष आहेत, गाडगेबाबा असतील, की ज्यांनी या देशात एक लोकशाही रुजवण्यासाठी आणि देशातल्या सर्वसामान्य जनतेला चांगलं वागण्याबद्दलचा संदेश दिला, अशा सर्व महामानवांना मी अभिवादन करतो आणि उमरखेड शहरातील जनतेचा हा कौल जो आहे तो मान्य करतो. उमरखेड शहरातील जनतेने, सर्वसामान्य जनतेने मिळून ही निवडणूक हातात घेतली आणि त्यांना जसा पाहिजे होता तसा रिझल्ट सर्वसामान्य जनतेनं दिला. या जनशक्ती पॅनलच्या अध्यक्ष माझ्या पत्नी सौ तेजश्री जैन आणि आमच्या पॅनलचे 18 उमेदवार त्या निवडणूक रिंगणात विजयी झालेत. एक संदीप ठाकरे आमचे मित्र हे टॉसवर चिठ्ठीवर हरले, त्याचं आम्हाला दुःख आहे आणि मी जनतेचे मनस्वी आभार व्यक्त करतो. सर्वसामान्य जनता, पत्रकार बांधव, सर्व सर्व प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातील घटक या विजयाचा शिल्पकार आहे. लहान मोठा कार्यकर्ता या विजयाचा शिल्पकार आहे. सर्व पक्षाचे नेते मंडळी, त्यात काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, अशाच प्रमाणे आमच्या आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते या सर्वांचं आणि संपूर्ण शहरातील जनतेचं, तालुक्यातून आलेल्या आजूबाजूच्या माझ्या मित्रपरिवारातील जनता किंवा आमच्या ज्यांच्या आमच्याप्रती सदिच्छा होत्या त्या सर्वांनी उमरखेड शहरात येऊन आम्हाला प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या फार मोठी मदत केली. काही काही लोकांनी तर फोनसुद्धा नाही लावले, ते आले, त्यांच्या नातेवाईकाला भेटले, परस्पर निघून गेले. परंतु मी या सर्वांचा ऋणी आहे, कृतज्ञ आहे आणि निश्चित तुमच्या कोणाच्याही विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही याची ग्वाही देतो.
मागच्या अनेक दिवसापासून विकासापासून प्रचंड दूर उमरखेड शहर होतं, तरी लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्या पद्धतीनं सुंदर आणि स्वच्छ उमरखेड शहर आम्ही निश्चित भविष्यात करू.